राम राम मंडळी, कशा आहात? पहिल्या भागात तर बघितलं काय झालं ते, आता दुसरा भाग बघू. चला मग आता बघू आता दुसरा भाग. काय रे बा, मला एक विचारायचं होतं लेका, कानात सांगू का तुया? काय बे बडबड्या, काय सांगतं मला? काय सांगता आता तू? ई आण ना पहिले का काय आम्हाला उभंच ठेवते तिसा वावरात आणून? थांब रे, जमता चल ना अबाय थोडी आहे आज. थांब, तुला एक गोष्ट सांगतो कानात, इकडे ये. सांग बरं काय सांगतं ते. निरा उभास काय झोडत राहिले का निरा तुया बडबड बडबड ऐकू ऐकू माझ्या डोकं दुखते सबन. कुठून धरून आणली बे बायको तो? चल्ला मोठा सबन तर तोत्रीन भाकर हरवीन, कुठून आणली तुला? कशी काय पसंत आली बे? चल्ला मोठा ले का मला न्या लागत होता. मी तर कमसे कम पाहत तरी होतो काय आणि काय नाही म्हणून. काय लेका असे धंदे असतात का? हे गोष्ट का तू आली चिंबडी आली का? चल्ला मोठा सांगाले मला. मग तू बडबडे आहे म्हणून नसतं नाही नेलं तुले, तू तर सोयरी मोडत होता माई. चल्ला मोठा बोलाले. पाय बाई काय म्हणते बडबड्या, मला माहित होतं ना, म्हणलं होतं तुला हे पोरगी पहिले पाहिजे नाही, पसंत नाही, तरी तुम्ही माया गया तर दिली घालून. आता काय करायचं पाय बरं, लोक काय म्हणू लागले तर कसं असते बा?
अबे चुप बस ना रे बडबडिया, का काय महापुराले काही शिकवतं का? पहिलेच तर कसं बी भेटली त्याले तर ते- त्याच्यातही बी काळ्या करू राहिला का? थांब ना जरासा. सुधी आहे पोरगी, पोरीला काय झालं पाय बरं, कामाला आले आमच्या संग. अरे सदाशिव काय त्याच्या मनानं ऐकतं, त्याचं काही अजून झालं नाही, त्याला समजल पोरगी भेटते नाही भेटत, आता समजल ना त्याले बडबड्याले. पोरगी पाहायला गेल्यावर मग समजते कसं आहे म्हणून, समजलच ना, त्याचंही आहे ना पुढच्या वर्षी.
अबे मायच्या लाडक्या, सांगितलंय का मायले लगे? तुझ्या कानातली गोष्ट सांगितली आणि तू चालला मायपाशी लगे सांगाले. काय लेखा आता तपते तो तू आई मावर, असं थोडी असते काही. मग काय बाबू माई मजा कुठं तू पाहिजे ना आता कुठची भेटते तुला ते हिरोईन आता. चालला बोलाले मले बडबडाले का? आणि ये चालू आहे, सोंगा लागत नाही का?
का भाऊजी काही बोलू लागले का तुम्ही? तुम्हाला सांगा लागते का? आनमकडे नाही आहे चालले मोठे, काही काही भरून देसाल आमच्या घरच्या घरात भांडणं होतील ना. काय बोलायला लावता मला तुम्ही? एवढं राजे तुमचं घर सांभाळ तुम्ही आ, आणि तुम्ही चालले मोठे भडकून देता का काय आमच्या घराला तुम्ही?
तसं नाही हो वहिनी, असंच बोललो मी आले, पण यानं तुम्हाला सांगितलंय लगे लय मी अडायले काच. थांबा ई आणतो बापा, सोंगा तुम्ही मुकाटे ना, तुम्हाला बोलायला पुरत नाही काही. अबे लेका आपण बसलो बोलत, लोकांना सबन सोंगलंय बी. आता काय आपण चला उचलाले, त्याला सोंगू द्या आता बाकीच्या माणसाले. काय लेख हो, बसलो आपण झांबलं झांबले धावणी रा.
हा भाऊजी सोयाबीन कसं उचला ते? मी आता मा घरी काहीच नाही उचल, माय ऊन किती तपू लागली वा. काय व सासूबाई तुम्हाला म्हणलं होतं मी येत नाही येत नाही, आणि तुम्ही मला घेऊन आल्या. पहा बरं किती ऊन लागून राहिली. मा घरी तुम्ही अजून असं काम नाही केलं, कसं काम आहे व माय.
अव येड्या तोंडाचे, तुला शिकवलं नाही का तो मायनं काहीच? चालली मोठी का भाकरी खायच्या कामी आहे तू? तुले सोयाबीन उचलाचं माहित नाही? माहित नाही म्हणल्यावर तर लयच झालं. मग का तू का जेवायला आली का इथे? भाकरी हरवल्याचा आता काय खाशील का? सोयाबीनचे दाणे उकडून खाता का इथे? चालली बोलाले, माय माय करू राहिली न ऊन लागू राहिली म्हण लागली.
अहो आई, तिला कायले बोलते, जाऊ दे ना तिकडे.
काय बोलत म्हणजे? चालला बोलाले बायकोचा बैल. तिले कायले बोलत म्हणते, मग कोणाला बोलू? तिच्या मायले फोन लावू काय? हो लावा ना, तुम्हाला तर लगेच पाहिजे. उठलं की लगे मायले फोन मायले फोन, भांडे नाही घासले की मायले फोन करता, काही काम नाही आले की मायले फोन करता. तुम्ही दोघं दोघं मायले का माया का जीव घेता का काय?
अव लिले, तुला समजते का नाही? मा मायले का तू का मोठ्या आवाजानं बोलता का काय? चालली मोठी बोलायला, तुला तो सोयाबीन उचला सबन माहित असायला पाहिजे. काय बोलतो तू? मायले मा मोठ्या आवाजानं बोलतच नाही बाबू, नाही तर खपकावीला धरून.
हो ना, मारा ना, मी निरा मारा मार खायला पैदा झाली. तिकडे बी मार खात जाऊ बापाच्या हातचा, आणि इथे तुम्ही मारा मारा, जीव घ्या माया.
अहो वहिनी, जाऊ द्या ना, काय होतच असते. घरचे भांडणं घरी ठेवा. चला बरं, आता उचलाले जाऊ आपण तिकडे. लढू नका तुम्ही. काय लढता? लढू नका बा लिले, तुला अक्कल गिक्कल आहे का नाही? वावरात लढता का काय तू? घरी जाऊन बोबाला किती बॉम्ब लागते.
तुम्ही तर म्हणत जा की तुमच्या घरी काहीच काम करायचं काम नाही, वावला जायचं काम नाही, कुठेच नाही. काय तू सध्या मला तो आ लय कटाय आणला रे. मी जातो माझ्या माहेरी आता, बस झालं. मी वावरात येत नाही, मी चालले घरी आता. अहो पागल थुतराचे, मग पहिलेच कायले आली? मी येतो वावरात आणि मी येतो वावरात करत जायस. तुला तर म्हणलं होतं घरी राही म्हणून. चालली मोठी बोलायले, आता लढून राहिली वावरात येऊन. हो मीच पागल तुतराची आहो, तुम्ही नाहीच. चालल्या मोठ्या मला बोलून राहिल्या.
जाय बा हेंबार थुत्रे लिले, तुला अक्कल आहे का नाही? जाय बा घराकडे जाय, इथे टेंबलून राहिली. जाय बाय, आम्हाला सांगू दे, तीनशे रुपये रोज पाडू का आम्ही? जाय तू घरी.
जातो रे सध्या, जातो घरी आता. थांब, तू घरी ये फक्त, मग सांगतो तुला मी. घरी आल्यावर सांगतो बाबू. चालली मी आता घराकडे जातो आणि मग सांगतो तुला.
हो जाय मर, घरी जाऊन मर, झोप जो आता मस्त एसी लावून घरात. नाही चालली बोलाले.